स्वागतम हम आपका अभिनंदन करते हैं. स्वागतम हम आपका अभिनंदन करते हैं.
आजच्या या समाज दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोटूभाऊ निकम, त्याचप्रमाणे त्यांचे इतर सर्व सदस्य, जनता माध्यमिक उच्च उच्च माध्यमिक विद्यालय शालेय व्यवस्थापन समितीचे कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या कार्याचे कृतज्ञपूर्वक स्मरण व्हावे म्हणून एकोणीसशे ब्याऐंशी पासून संस्था कैलासवासी रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस एकोणावीस ऑगस्ट हा समाज दिन म्हणून साजरा करते.
कल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना, जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना, लाख लाख वंदना, लाख लाख वंदना. ऋषिराजाने राजर्षी.
मनुष्य हा शिक्षणाने त्या ठिकाणी ओळखला जातो. कोणत्या ठिकाणी जाती धर्माचा आहे हे ओळखलं जात नाही आणि शिक्षणाने माणसाचे विचार सुधारले पाहिजेत.